ओव्हरटेक करण्याच्या नादात खंडाळा घाटात दोन ट्रकांची धडक, मोठी दुर्घटना टळली. पंचेचाळीस मिनिट वाहतूक खोळंबली. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे साडेतीन वाजताच्या सुमारास पुसद तालुक्यातील खंडाळा घाटातील तीन नंबरचा घाट असलेल्या कैलास टेकडीजवळच्या वळणावर जेसीबी घेऊन जाणाऱ्या ट्रकाचा व मालवाहू ट्रकाचा सौम्य अपघात झाला. प्राथमिक माहिती अशी की पाच मेच्या दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास पुसदवरून वाशिम मार्गे जाणारा एक मालवाहू ट्रक व जेसीबी वाहन घेऊन जाणारा ट्रक यांचा तीन नंबर घाटातील कैलास टेकडीजवळील वळणावर सौम्य अपघात झाला. उपस्थित लोकांनी सांगितल्याप्रमाणे जेसीबी घेऊन जाणारा ट्रक हा मालवाहू ट्रकाला ओव्हरटेक करत होता आणि त्याच घाई गडबडीत आणि वळणदार रस्त्यामुळे दोन्ही ट्रक वळणामध्ये फसले. वळणदार रस्ता उतारयुक्त असल्यामुळे मालवाहू ट्रक मागे वापस येत होता, परंतु उपस्थित जागरूक नागरिकांनी तत्परता दाखवीत ट्रकाच्या चाकाखाली मोठमोठे दगड लावले. सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मिनिट ट्रक अडकल्यामुळे रस्ता दोन्ही बाजूने बंद होता. जेसीबी वाहून नेणारा ट्रक ओव्हरटेक करण्याच्या नादात जर अनावधानाने रेलिंग तोडून खाली दरीत कोसळला असता तर मोठी भयंकर दुर्घटना घडली असती, हे मात्र तेवढेच खरे. मात्र सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारचे जीवित अथवा गाडीचे नुकसान झाले नाही.